संगम नेवलीमध्ये कोण प्रतिनिधी असेल तर त्यांनी स्टेजवरती यायचं. संगम नेवली यांचं कोण प्रतिनिधी असेल तर स्टेजवरती यायचं. तर चला लवकरात लवकर मानी संघाने आपली तयारी दर्शवायची आहे. लवकरात लवकर या ठिकाणी 7 थराची तयारी करायची आहे. 7 थराची तयारी मानी संघाकडून या ठिकाणी होत आहे आणि बघूया आपण हे 7 थर हे लावण्यामध्ये यशस्वी होत आहेत की नाही. आणि नक्कीच मगापासून आपल्या ते 3 संघ या ठिकाणी यशस्वी झाले आहेत आणि हा चौथा संघ या प्रयत्न करत आहे. संगम नेवलीचे कोणी प्रतिनिधी असतील त्यांना विनंती आहे की त्यांच्यापैकी एक प्रतिनिधी इथे येऊन भेटून जायचं आहे कृपया स्टेजवरती. क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाला पाहिजे संघासाठी. यांनी 7 थर या ठिकाणी लावलेले आहेत यशस्वीरित्या आणि 7 थर लावून फायनलसाठी क्वालिफाय झालेला संघ आहे. आणि 7 थर लावल्यामुळे त्यांना या ठिकाणी ओजस पाटील यांच्याकडनं सुद्धा 5,000 रुपये आणि 10,000 रुपये बक्षीस हे असे टोटल 15,000 रुपये बक्षीस आणि त्याचसोबतच फायनलसाठी डायरेक्ट सिलेक्शन या संघात झालेलं आहे. संघाच्या मनापासून खूप खूप कौतुक आणि संघाच्या प्रतिनिधींनी येऊन या ठिकाणी बक्षीस घेऊन जायचं आहे. धन्यवाद डीजे दादा.
DJ Vikas.
होय, क्या बात आहे. चला या मानी संघ.